फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
अण्णानू, काय झालं? खोत खायच्या विचारात पडल्यात.
मला सांग विठोबा, तू आता कुठे निघालायस?
अहो असं काय विचारतास खोतानू, अहो मी वाड्यात चाललोय.
नाही, तू आता वाड्यावर जाऊ नकोस.
कित्याक?
मी सांगतो ते, तू इथून सरळ वेताळाच्या माळावर जा, सावित्री वहिनीने घे आणि तिथून वाड्यावर ये.
पण खोतानू मी हायसूनच जाऊ की वाड्यावर जाऊन मग जाऊ?
नाही, तू इथूनच जा, कारण काम महत्वाचं आहे रे.
महत्वाचं काय काम असा?
अरे अरे बातमी लय वाईट असा. त्या वासुदेव खोतांचो खून झालो हा. त्यांका तिकडे कोणतरी मारून टाकले ना.
अरे देवा, आता मी काय करू सा?
बघ तू मेहरबानी कर, रडारड नको, गाजावाजा नको. तू आता वेताळाच्या माळावर जा, सावित्रीला काहीही सांगायचं नाही, तिला काही न सांगता वाड्यावर घेऊन ये, कळलं?
वय
होय ना, मग आधी वेताळाच्या माळावर जा आणि सावित्री वहिनींका वाड्यावर आणूचो बंदोबस्त कर.
वय येतोय मी.
खोतानू, तुम्ही माझ्या बरोबर चला आणि सावताच्या डोळ्यांनी बघा, म्हणजे तुमची खात्री पटत.
चला.
चला.
बर चला, आणि तुम्ही काय म्हणत होता सांगा. नाही, नका सांगू नका, सांगू नका, पुन्हा हसायला येईल. काय विनोदी माणूस आहे हा, बरंच बाबा.
अहो खोत, ह्यात कसला आलाय विनोद?
मग
तुम्हाला माहिती आहे का, वासुदेव खोताचा खून झाला हे जरी कळलं तरी लोक तुमच्याकडे संशयाने बघणार, ते तुम्हाला पहिले उचलतील आणि अटक करतील.
ए, <laughs> काय वेडा बिडा आहे की काय? आम्हाला अटक करणार अजून जन्माला यायचं आहे.
अहो खोत, पण ह्या सगळ्या घोळा त्या जमिनीचं काय करायचं, कशी मिळणार जमीन?
अरे जसं ठरलंय तसं करायचं मग.
अहो कसं होणार मला सांगा. तुमच्या व्यतिरिक्त वासुदेव खोताचा ह्या गावात कोणी दुश्मन आहे का? नाही. आणि जेव्हा त्यांना कळेल की वासुदेव खोताचा खून झालाय तर पहिलं संशयाने ते तुमच्याचकडे बघणार हो. तुम्ही किती जरी नाही म्हटलं तरी तुमचं कोण ऐकणार आहे? आणि तरी तुम्ही म्हणता की आपल्या जमिनीचं काम होणार, मला सांगा कसं होणार?
हे तलाठी. <laughs>
नाही, मला एक मिनिट खोत, मला कळत नाहीये. मला मी आल्यापासून तुम्ही माझ्याकडे बघून हसताय, माझ्या काय डोक्याला शिंग फुटली आहेत का? नाही, ह्या सगळ्या प्रकरणात काय होणार आहे तुम्हाला माहिती आहे का? ती जमीन तर आपल्याला मिळणार नाही, त्यातनं माझं कमिशन तर बुडणार आणि तो बिझनेसमॅन आपल्या उरावर बसणार.
हे तलाठी, <laughs> अरे आम्ही आहोत ना, आहोत ना आम्ही, सगळं ठीक आणि चांगलं होणार. आमच्यावर विश्वास आहे ना तुझा? अजून आम्ही जिते आहोत, जिवंत आहोत. त्या वासुदेवासारखं आम्हाला कोणी भसकून मारलेलं नाहीये. <laughs>
खोतानू, तुम्ही हैसरच थांबा, मी जरा जाऊन येतोय. पोलिसांचो पंचनामो सुरू असा, मी जरा इन्स्पेक्टराक भेटान येतोय. हा साहेब नमस्कार. काय ओळख पटता की ना मैताची?
हवालदार.
Yes sir.
Rajaram बैबलकरांना बोलवून घ्या.
Okay sir. साहेब, आमच्या साहेबांनी तुम्हाला बोलवलंय.
चल.
एकदा प्रेताची खात्री करून घ्या, बघा काही ओळख पटते का.
ओळख तर केव्हाच पटली आहे की हा वासुदेव दादा नाहीये.
चित्रा, आमचं नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हाची एक गंमत सांगते तुला. अगं एकदा हे मला म्हणाले, तुला काय वाटतं मला जेवणात काय खायला आवडत असेल? तर कुठलं काय मला तर काही सांगता येईना. आणि 2 दिवस मी या गोष्टीचा विचारच करत बसले की आपल्याला कसं काही सांगता आलं नाही. आणि 2 दिवसांनी बरं का चित्रा, मी 12 प्रकारच्या भाज्या केल्या. <laughs> आणि हे घरी आल्यावर यांना म्हणलं, तुम्हाला कुठली भाजी आवडते मला सांगा, ज्या भाजीचं नाव घ्याल ती भाजी वाढीन मी तुम्हाला.
अरे बापरे, मग
तर काय हे मला म्हणाले, अगं मला तुझ्या हातचं सगळंच खायला आवडतं म्हणून.
वा.
तर मी म्हणलं, मी सगळ्या त्या भाज्या त्यांच्यासमोर नेऊन ठेवल्या आणि म्हटलं सगळं आवडतं ना माझ्या हातचं खायला, मग आता या सगळ्या भाज्या संपवा. आणि यांनी सुद्धा त्या हसत हसत सगळ्या संपवल्या की. <laughs> मग काय पचतात का त्या सगळ्या? रात्रभर यांची गडबड सुरू आणि माझ्या काही डोळ्याला डोळा नाही आणि मला अगदी चुकल्यासारखं वाटायला लागलं. 10 वेळा यांची माफी मागितली, म्हणलं अहो चुकलं माझं, चुकलं माझं. <laughs> शेवटी हे मला म्हणाले, सावित्री आता यापुढे तुझ्याशी बोलताना फार जपून बोललं पाहिजे हो.
ए काय गर्दी आहे, चला बाजूला. अरे आमचं आम्हाला काम करू द्या, चला. ए चल बाजू, चल. अरे बाजू ना.
चले मागे हो. हवालदार, इकडच्या सगळ्या वस्तू गोळा करा आणि बॉडीचा पंचनामा करून घ्या.
हा सर. Yes sir. Okay sir.
काय ग मोठी आई?
ए चित्रा, तू काय अशी हसत राहिल्यास? जा बघू नरसू बाबा आहेत का बघून ये, जा जा.
तिकडे मी नाही बाबा.
मग
का ग बाई? अगं ते काय करतात का तुला?
नाही, पण ते पडकं मंदिर कसं आहे, मला खूप भीती वाटते बाबा.
मग चित्रा, अगं ते आजोबांसारखेच आहेत आपल्या. जा बरं बघून ये जा, शाणी बाळ माझी.
चल चल, उठ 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 उठ.
जा जा, चल जा. काय घाबरायचंय त्यांना एवढं?
काय झालं आता? काय हसलीस तू?
यांच्या रात्रीच्या फेऱ्या आठवल्या मला आज. अशी तारांबळ उडाली होती.